The Maharashtra Solar Manufacturers Association अर्थात मासमा आयोजित महाराष्ट्रातील सर्वात मोठा सोलर एक्स्पो एकतीस मे ते दोन जून. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या. मासमा महा expo, New Agriculture Ground, Shivajinagar, Pune. Phone number nine three zero nine one six seven nine four seven. नांदेडच्या भोकर शहरात कचऱ्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. भोकर नगर परिषदेला शहरातील घनकचरा टाकण्यासाठी स्वतंत्र हक्काची जागा आहे, परंतु कचरा टाकण्यासाठी आरक्षित असलेल्या जागेत कचरा न टाकता नागरी वसाहत लगत असलेल्या एका ठिकाणी कचरा टाकण्यात येतोय. दरम्यान या ठिकाणी कचरा टाकण्यास येथील रहिवाशांनी विरोध केलाय. घनकचऱ्याच्या गाड्या या रहिवाशांनी अडवल्या आहेत. त्यामुळे मागील पाच दिवसांपासून भोकर शहरात कचरा रस्त्यावर पडून आहे. नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. मात्र अद्याप यावर तोडगा निघालेला नाही. कचऱ्याचं हे डम्पिंग ग्राउंड इतरत्र हलवण्यात यावं अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे.
ते नगरपालिकेने गेल्या सहा महिन्यापासून अनधिकृत डम्पिंग ग्राउंड चालू केलेलं आहे. खरं तर त्यांचा अधिकृत डम्पिंग ग्राउंड हे रिठा रोडला पाच एकर असताना सुद्धा फक्त जनतेला वेठीस धरण्यासाठी ते इथं कचरा आणून टाकत आहेत. तर आम्ही इथून कुठल्याही पद्धतीत इथं कचरा टाकू देणार नाही. मग कुठलीही कठोर कारवाई झाली तरी आम्ही त्याला तयार आहोत.